कर्जत तालुक्यात पावसाळी क्रीडा स्पर्धांचा जल्लोष, विद्यार्थी ठरले मैदानातील खरे हिरो. कर्जत तालुक्यात सप्टेंबरपासून विविध पावसाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. गुरुवारी दिनांक 18 रोजी तालुकास्तरीय मैदानी स्पर्धांचं आयोजन कर्जत येथील माथेरान व्हॅली स्कूलमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व उपस्थित पाहुण्यांचं स्वागत क्रीडा समन्वयक समीर एरुणकर आणि किशोर पाटील सर यांनी केलं. 13 तारखेपासून अगदी जल्लोषात सुरू असलेल्या या स्पर्धांना तालुक्यातील सर्व शाळांनी सहभागी होत स्पर्धांना जत्रेचं स्वरूप दिलं आहे. सोमवारी आणि मंगळवारी नेरळ येथील माथेरान व्हॅली स्कूल येथे अनुक्रमे मुलांच्या आणि मुलींच्या मैदानी स्पर्धेचं जंगी आयोजन करण्यात आलं होतं. अनेक शाळांमधील आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी यात सहभागी होत खेळांचा आस्वाद घेतला. 17 तारखेला याच स्पर्धेतील सांघिक खेळामध्ये सहभागी होत विद्यार्थ्यांनी पदकांची लयलूट केली. या खेळात 14, 17 आणि 19 वयोगटातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. तालुकाभरातील संघांनी आपली ऑनलाईन नोंदणी केली होती. त्याचप्रमाणे स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या खेळाच्या स्पर्धांचं उद्घाटन कर्जत तालुक्याचे समन्वयक समीर एरुणकर सर यांनी श्रीफल अर्पण करून केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध खेळांमध्ये सहभागी होऊन निश्चित असं यश मिळवावं अशा शुभेच्छा सर्वांच्या वतीनं एरुणकर सर यांनी दिल्या. तसेच सर्व खेळाचे यशस्वी आयोजन करून देण्यासाठी तसेच जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल माथेरान व्हॅली स्कूलच्या प्रशासनाचा देखील आभार मानले. यावेळी 19 वर्ष वयोगटातील 100 मीटर धावणे स्पर्धेत अभिनव शाळेच्या यश हगवणे, 200 मीटर धावणेमध्ये नेरळ विद्यामंदिर शाळेच्या निखिल निरगुडा, 400 मीटर धावण्यामध्ये पिंगळस आश्रम शाळेच्या जयेश यशवंत लोबी, 800 मीटर आणि 3000 मीटरमध्ये अभिनव शाळेच्या कृष्णा जाधव यांनी प्रथम क्रमांक मिळवून बाजी मारत यशस्वी खेचून नेली. या जिंकलेल्या संघांची जिल्हास्तरावर खेळण्यासाठी निवड करण्यात आली. यावेळी पंच म्हणून कामगिरी सहशिक्षक स्वप्नील नामदार, नितीन सुपे, महादेव शिंदे, जयवंत पारधी, सुप्रिया बागडे तसेच दीपक चौरे सर यांनी पाडली.